महिला हस्तकलेतून साकारतायत शेणापासून पर्यावरणपूरक गणपती. गणेशोत्सव जवळ येत असताना महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील येवला येथील कापसे फाउंडेशनच्या महिला कारागीर शेणापासून गोमाई गणपती मूर्ती बनवण्याच्या कामात व्यस्त आहेत आणि या उपक्रमाचा मुख्य उद्देश पर्यावरणपूरक गणपती तयार करणे आणि नि-, नैसर्गिक संवर्धनाला चालना देण्यासोबतच महिलांना रोजगार देखील उपलब्ध होतो आहे. कापसे फाउंडेशनने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. महिलांना शेण, माती, कागदाच्या लगद्याचा वापर करून छोट्या आणि मध्यम आकाराच्या गणेश मूर्ती घडवायला सुरुवात केली आहे. शेण आणि इतर नैसर्गिक साहित्याच्या वापरामुळे या मूर्तींचं विघटन कमी कालावधीमध्ये होत असतं आणि विसर्जनानंतर जलस्रोतांना हानी पोहोचत नाही. आणि या मूर्त्या बनवताना कोणत्याही रासायनिक रंगाचा वापर टाळून नैसर्गिक रंग, हळद, गेरू, कोळशाची भुकटी अशा पर्यावरणास हितकारक घटकांचाच वापर केला जातो. गणेशोत्सवाचा आनंद साजरा करताना पर्यावरण रक्षणाचा संदेश देणारा हा उपक्रम येवल्यातील कापसे फाउंडेशनने हाती घेतलेला आहे.
नमस्कार, मी वंदना बाळकृष्ण कापसे, कापसे फाउंडेशनची संचालक म्हणून कार्यरत आहे आणि मी तीन वर्षापासून अ, गोशाळेचं काम बघत आहे. आमच्याकडे तीनशे ते साडेतीनशे गायी आहे. त्या गायींचं शेणापासून आम्ही काय करावं किंवा किती शेणखत करावं यावर थोडंसं आम्ही नियोजन असं केलं की त्यापासून काहीतरी या गोष्टी अ, समाजापर्यंत काहीतरी चांगल्या गोष्टी पोहोचवाव्या. त्यातून आम्हाला एक कल्पना सुचली, की आम्ही त्यापासून गणपती, कुंड्या, दिवे आणि अन्य काही गोष्टीही अ, तयार करतोय. आता तीन महिन्यापासून आम्ही गणपतीची अ, मूर्तींची जी अ, गणपतीच्या मूर्ती बनवतो आहे आणि त्या गणपतीच्या मूर्ती बनवण्यासाठी आम्हाला चाळीस ते पन्नास जणांना मी रोजगारही देते की त्यांची रोजीरोटी चालते त्यातून. आणि दुसरी गोष्ट, पर्यावरणाच्या हानीसाठी जे पी ओ पी आत्तापर्यंत आपण त्याचा उपयोग केला ती हानीच झाली, पण अ, ह्या शेणाच्या गणपतीपासून कोणती हानी होत नाही आणि पर्यावरणाचा समतोल सांभाळला जातो.
Bureau report, S B N Marathi, Nashik.